तर मंडळी, आज आम्ही कृष्णा देशपांडे आमचे मित्र यांच्या इथे दिवाळीच्या फराळाला आलोय.
फराळीसाठी आलोय.
त्यानिमित्त आज सगळे मित्र कंपनी जुने आमच्या इथे जमलेले आहेत. सुटलेला आहे तर छानपैकी
हा, काय म्हणणार?
गाईच्या शेणाचा सुगंध वास येतोय.
बोलून टाक.
चालू आहे परत.
इष्ट असतं दरवेळेस कृष्णाच्या फराळाचं की तो काय बनवणार आहे ते सांगत नाही.
सांगत नाही, डायरेक्ट सरप्राईज. म्हणजे जो आपल्याला नाश्ता असतो फराळ, चिवडा लाडू कॉमन असते, म्हणजे नाश्ता असतो किंवा इडली सांबार असेल, डाळ, मागच्या वर्षी डाळ बाटी अचानक आम्हाला ते सरप्राईज दिलं. ह्यावेळेस बघू आपण खायला काय येते ताट.
काय येतंय, खूप उत्सुकता लागलेली आहे. कृष्णा ताट घेऊन आणि इथं आहे मसाले भात,
नाही, पुलाव हे बाडगा.
पुलाव, पुलाव,
पुलाव आहे मस्तपैकी पुलाव, त्यासोबत सांबर,
सांबार नाही सार,
सार, आमटी, शंकरपाळ्या.
इथं आम्ही दोघं
या फराळालाच या.
बोल, दोन शब्द बोला देशपांडे.
दोन शब्द.
आज पुलाव केलाय
हा, कशा निमित्त
आणि टमाट्याचं सार.
एवढं तुम्ही टीम कर्मामध्ये बोलत होते, व्हिडिओ करत होते, पण आज तुम्ही काहीच बोलत नाहीये.
काय बोलायचं?
ते आता ते गव्हर्नमेंट जॉबला असल्यामुळं
गव्हर्नमेंट जॉबला लागले ते सध्या.
हे बॉन्ड रायटर आहेत आमचे मित्र, सांग ना काय बोलायचं तर.
तर पुलाव आलेला आहे, तुम्ही बघू शकता. सोयाबीन त्यामध्ये टाकले, काजू टाकलेत का रे?
साडे दहा वाजल्यापासून बसलोय.
टाकलेत होणार.
नाही, या ठिकाणी फराळ चालू झालेला आहे.